गावावर आलेले काय पाहिलं तुम्ही बघा जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा तेव्हा शिवसैनिक हा नेहमीच संकटाला सामोरं जाऊन सोबत उभा राहतो आज आमचे जे बंधू आहेत बघा त्यांच्या हातात कांद्याचं पीक आहे जे गेले पाच सहा दिवस पाण्यात आहे पूर्ण कुजलेलं आहे आणि आताही तुम्ही बघाल पाच दिवसानंतर सुद्धा पाऊस सुरू आहे आणि आताही जवळजवळ डोकराभर सगळीकडे चिखल झालेला आहे त्यांचं संपूर्ण सात एकराचं कांद्याचं पीक संपूर्ण नष्ट झालेलं आहे तर मला वाटतं ही लोक व्यथा आहे आपल्या बळीराजाची आणि लवकरात लवकर यांना मदत पोचण्यासाठी आम्ही कलेक्टरशी बोललेलो आहोत एक दोन दिवसामध्ये इथे पंचनामे सुरू होतील आणि पक्षाकडूनसुद्धा जी काही मदत आहे ती आम्ही नक्की करणार आहेत आमचे सर्व पदाधिकारी आता गावोगावी फिरून यांना भेटत आहेत शेतकऱ्यांना भेटत आहेत लोकांना भेटत आहेत त्यांच्या त्यांना काय गरजेचं आहे त्याची माहिती आहेत आणि आम्ही सर्वजण बळीराजाच्या मागे खंबीरपणे उभे आहेत हे सरकार उभं आहे शिवसेना पक्ष हा त्यांच्या मागे उभा आहे इतका पाऊस होतो एक सर्व उद्ध्वस्त झालेला आहे आणि शेतकऱ्यांकडून ओला दुष्काळीची मागणी केली जाते नक्कीच आजची परिस्थिती बघताना खरोखर ओला दुष्काळ जाहीर व्हायला पाहिजे ही शेतकऱ्यांची मागणी आहे आणि ही नक्कीच आम्ही आमचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवू आणि शिंदे साहेब हे नेहमीच लोकांचे अश्रू पुस पुसत असतात त्यांना मदतीसाठी धावून जात असतात यांच्या भावना त्यांना नक्कीच कळतील आणि मंत्रिमंडळ याच्यावर योग्य तो लवकर निर्णय घेईल काय झालं आहे का अद्याप कोणतीही मदत पोचलेली नाही आहे आणि लोकांकडे खाण्यासाठी अन्य धान्य पण नाही आहे तर शिवसेनेच्या वतीने शिंदे शिवसेनेच्या वतीने तुम्ही काय मदत करा आम्ही त्यांच्यापर्यंत किट पोचवायला सुरुवात केलेली आहे आम्ही किटच्या गाड्या आमच्या निघालेल्या आहेत लवकरच त्यांना संपूर्ण त्यांचं जे काही दैनंदिन ह्याच्यासाठी जे सामान लागतं ते संपूर्ण सामान आम्ही त्यांच्यापर्यंत पोचू त्याच्यात अन्नधान्य असेल काही कपडे असतील चहा पावडर साखर असे संपूर्ण बावीस वस्तूंचं किट आम्ही बनवलेलं आहे आणि हे त्यांच्यापर्यंत लवकरच पोचेल आणि आज आम्ही कलेक्टर साहेबांनाशी सुद्धा बोलून घेतलं जे काही तलाठी होतं त्यांच्याशी सुद्धा आमचे इकडचे सचिव आहेत आणि इकडचे नेते आमचे भाऊसाहेब चौधरी आहेत त्यांनी त्यांच्याशी बोलून घेतलेलं त्यांना आज बोलवून त्यांच्याशीही चर्चा झालेली आणि लवकरच ते काम सुरू करतात आमच्या मीनाताई कांबळी या आमच्या नेत्यात यासुद्धा आज इथे बांधावर आम्ही जेव्हा देवीचं दर्शन घ्यायला आलेलो तेव्हा आम्ही इथे त्यांना भेटायला आलेलो okay. मी सिद्धिविनायकची विश्वस्त आहे आम्ही सिद्धिविनायकच्या वतीने सुद्धा या सर्व आमच्या बळीराजांसाठी मदत द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे आणि लवकरात लवकर ती मदत त्या ठिकाणी पोचवली जाईल